तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी आज स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीच्या तासगाव नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार व तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासो पाटील यांच्या पत्नी सौ विजया बाबासो पाटील यांच्या हस्ते निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर निवडणूक प्रचार पदयात्रा काढून मतदारांच्या घरोघरी जाऊन तासगाव शहराच्या विकासाबाबत आपली भूमिका मांडून आपणाला मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी स्वाभिमानी विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवार अनिल गुंडाप्पा कुत्ते व सौ शुभांगी विशाल शिंदे यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून मी पहिला स्वागत करते आणि त्यांना स्मरून मी इथून माझ्या कार्याला सुरुवात करते. आज मला इथं तासगावमध्ये आपल्या माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपली स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षाकडून मला तासगावच्या अधिकृत नगराध्यक्ष पदासाठी उभा राहण्याची संधी मिळाली. ॲक्च्युली ही संधी मला तासगावमध्ये मी बरेच वर्ष आपल्या काकांच्या काकींच्या बरोबर मी नेहमीच समाजकार्यात त्यांच्याबरोबर राहिली आहे. त्यामुळे मला जनतेनं स्वीकारलेला हा एक कौलच आहे असं मला वाटतंय. त्यामुळे मला इथं उभं राहण्याची संधी मिळाली एवढंच मी सांगते. आजपर्यंत जे माझं सामाजिक कार्य बघून जी मला इथं संधी मिळाली आहे, त्या संधीचं मी सोनं करेन आणि इथून असाच विकासाचा प्रवाह माझा नेहमी चालू राहील, एवढंच मी माझ्या तासगावच्या जनतेंना सांगेन आणि मी प्रामाणिक आणि स्वच्छ कारभार करेन एवढी ग्वाही देते आणि सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवा हीच मी सगळ्यांना सांगेन. धन्यवाद.